सुधांशूच्या शाळेत ना फास्ट फूड अलाउड नाही आहे. पास्ता, मॅगी हे चिप्स वगैरे काहीच अलाउड नाही आहे. फक्त हेल्दी फूड द्यायचं आहेत. तर मी आज उद्या डब्याला काय द्यायचं म्हणून विचार करत होते आणि मी मुगाची डाळ भिजत घातली. मी म्हटलं मुगाच्या डाळीचा छान असं रेसिपी बनवून देते, म्हणजे हेल्दी आहे. मी मुगाची डाळ भिजत घातली आणि सकाळी पाहू शकता मस्त भिजली होती. त्याच्यानंतर 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आणि थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यात घालून छान असं बॅटर तयार करून घेतलं आणि पाहू शकता मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे काय भाज्या घेतलेल्या आहेत मी, कांदा, टोमॅटो, गाजर. इथे तुम्ही बीट ॲड करू शकता किंवा पालक वगैरे ॲड करायचे असेल ते सुद्धा बारीक बारीक कट करून आतमध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर पूर्ण भाज्या मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत काही मसाले. तर पाहू शकताय चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे. इथे मी धना पावडर, गरम मसाला आणि हळद पावडर टाकून घेतलेली आहे. आता पूर्ण आपल्याला हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता त्याच्यानंतर अगदी मी खायचा सोडा टाकलेला आहे चिमूटभर आणि आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर आपलं अगदी 2 मिनिटांमध्ये तयार झालेलं आहे. याला आपल्याला असं ठेवायचं नाही आहे, काहीच नाही, फक्त आता लगेच आपल्याला याचे डोसे किंवा चिला बनवायला घ्यायचा आहे. एकदम टेस्टी हा चिला लागतो आणि एकदम हेल्दी आहे आणि मुलांसाठी सुद्धा चांगला आहे. तुम्ही ह्या चिला मुलांना शाळेला टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर पाहू शकता इथे पॅनमध्ये तेल घातलेलं आहे मी, तुम्ही तव्यावरसुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे आपल्याला चिला पसरवून घ्यायचा आहे. जास्त पातळ नका पसरू, जाड जाड अशा प्रकारे ठेवायचं आपल्याला, थोडंसंच पसरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पसरून घेतलेला आहे आणि आपल्याला मस्त असा चिला आता दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे. तर एका साईडने छान असा भाजला गेलेला आहे. थोडा वेळ थांबायचं आपल्याला, गॅसची फ्लेम स्लो करा आणि छान असं खरपूस चिला भाजून घ्या. तर पाहू शकताय खालून छान भाजलेला आहे. दुसऱ्या साईडने पलटवून टाकूयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा हा छान चिला भाजून घेऊयात. कलर किती छान आलेला आहे चिलेला, पाहू शकताय तुम्ही. आणि एकदम हेल्दी आहे मुलांसाठी. या थंडीमध्ये ह्या मुगाच्या डाळीचा चिला तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर मला तर खूप आवडला. सकाळी नाश्त्याला सुद्धा बनवू शकता तुम्ही ही रेसिपी, अगदी झटपट होते. सकाळी खूपच घाई असते सगळ्यांच्याच घरामध्ये, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम वेगळी आहे आणि खायलासुद्धा टेस्टी आहे. मी इथे शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही हवं तर टोमॅटोची चटणी, कोणती तुम्हाला आवडेल ती चटणी, नारळाची वगैरे तुम्ही सर्व करू शकता. कॅचअपसोबतसुद्धा मुलं आवडीने खातात. तर नक्की ट्राय करा. जाता जाता सबस्क्राईब करा. Bye bye.